नमस्कार, मी वैशाली आणि तुमचं स्वागत आहे VaishaliVinod या आपल्या चॅनलमध्ये. आज आपण बनवणार आहोत मसूरच्या डाळीची सुकी भाजी. ही अगदी पटकन झटपट होणारी रेसिपी आहे. त्यासाठी आपल्याला मसूरची डाळ घ्यायची, ती स्वच्छ धुवून घ्यायची आणि थोड्या पाण्यामध्ये भिजत घालायची अगदी 5-6 मिनटासाठी. फोडणीसाठी आपल्याला लसणाच्या 7-8 पाकळ्या लागणार आहे, एक कांदा लागणार आहे आणि एक टोमॅटो लागणार आहे. कांदा चिरून धुवून चांगला चिरून घ्यायचा आहे लहान आकारात. टोमॅटोही स्वच्छ धुवून आणि तो पण चिरून घ्यायचा आहे, अगदी छोट्या आकारात चिरून घ्यायचा आहे. आता टोमॅटो चिरून झाला आहे आपला. त्याबरोबर आपण कोथिंबीर स्वच्छ धुवून आणि निवडून छान लहान आकारात एकदम बारीक करून घ्यायचे. लसणाच्या पाकळ्या ज्या आपण घेतल्यात 5 ते 7, त्याही आपण क्रश करून घ्यायच्यात, चांगलं ठेचून घ्यायच्यात. गॅसवरती आपण कढई ठेवायची, त्यामध्ये 2 चमचे तेल घालायचे आणि तेल गरम होईपर्यंत, त्यानंतर तेल गरम झालं की त्यामध्ये आपण पहिल्यांदा मोहरी घालायची. मोहरी तडतडली की पुढची फोडणी घालायची. आता मोहरी तडतडली आहे, जिरं घातलं आहे, जिरंही चांगलं भाजलं गेले, तळलं गेलं आहे. त्यानंतर हिंग घातलं आहे आणि हिंगही तळलं गेल्यानंतर त्यामध्ये ठेचलेला लसूण घातला आहे. लसूण चांगला तळेपर्यंत परतायचा आहे त्याला आणि आपण जो कापून किंवा चिरून ठेवलेला कांदा आहे तोही घालायचा आहे. कांदा मऊ होईपर्यंत परतत राहायचा आहे, चांगल्या प्रकारे परतून घ्यायचा आहे. कांद्याचा कच्चटपणा निघून जाईपर्यंत परतायचा आहे आपण. कांदा परतून झाला आहे, आता टोमॅटो घालायचा आहे. टोमॅटो घातल्यानंतर तोही छान प्रकारे परतून घ्यायचा आहे. टोमॅटो झाला आहे आपला परतून. आता त्यामध्ये आपल्याला हळद घालायची आहे. हळद मी अर्धा चमचा घातला आहे. त्यानंतर पुढचे मसाले घालायचे आहेत आपल्याला, धनजिरं पूड घालायची आहे. आता ते छानपैकी परतून घ्यायचं आहे. आता टोमॅटो परतून झाला आहे आपला. त्यामध्ये आपण जी कोथिंबीर चिरून ठेवली होती त्यातली अर्धी कोथिंबीर मी घातली आहे आणि ती परतून घ्यायची आहे. आता ती परतून घेतल्यानंतर आपल्याला जेवढं आपल्या आवडीनुसार लाल तिखट घालायचं आहे ते तिखट घालून घ्यायचं आहे आणि तेही छान प्रकारे परतून घ्यायचं आहे. ह्या सगळ्या मसाल्यांमध्ये चांगलं परतायचं आहे, हलवत राहायचं आहे त्याला. मसाला परतून झाला आहे आपला. आता यानंतर आपण जी भिजत घातली होती मसूरची डाळ ती घालून घ्यायची आहे.
भिजलेली मसूरची डाळ घालायची आणि मसूरची डाळ ही चांगली मसाल्यामध्ये परतून घ्यायची, एकजीव करायचं आहे सगळं. मसूरच्या डाळीमध्ये जास्त पाणी ओतायचं नाही, कारण ऑलरेडी आपण 5 ते 7 मिनटं ती भिजत घातली आहे आणि भिजल्यानंतर तिला शिजण्यासाठी जास्त वेळ लागत नाही बाकीच्या डाळींप्रमाणे. तर अगदी थोडं नकळत पाणी जरी घातलं आणि वाफेवरती शिजवलं तरी डाळ शिजून होते. त्यामुळे मी इथं थोडंसं पाणी घातलं आहे आणि ते मिक्स करून घेतलं आहे. आता सगळे मसाले आणि डाळ मिक्स झाली एकत्र. आता यामध्ये मीठ घातलं आहे. मीठ मी आधी घातलं नव्हतं फोडणीमध्ये, तर आता जेवढं डाळीसाठी मीठ लागणार आहे तेवढं मीठ घालून घेतलं आहे मी आणि ते एकजीव केलं आहे, मिक्स केलं आहे मी. आता याच्यावरती आपण राहिलेली कोथिंबीर घालायची आहे आणि तीही एकत्र करून घ्यायची आहे, चांगली मिक्स करून घ्यायची आहे. आता छानपैकी उकळी फुटली भाजीला, उकळी फुटली, उकळी फुटेपर्यंत थोडं थांबायचं, गॅस जरा वाढवायचा आणि एकदा उकळी फुटली की पूर्ण गॅस कमी करून त्याच्यावरती झाकण ठेवून डाळ शिजून द्यायची. ही याला 5 मिनिटही लागत नाही, पटकन डाळ होते ही शिजून, कारण ऑलरेडी भिजलेली डाळ आहे. आता इथं मी चपात्या करायला घेतल्यात. तर आपली जसं आपण जसं की पहिली चपाती ही बनवताना ती गाई, कावळा, कुत्रा, मुंग्या आणि माशासाठी समर्पित करून म्हणून ही बनवत असतो. तर त्याप्रकारे मी पहिली छोटीशी चपाती बनवून घेते आणि ती चांगल्या प्रकारे भाजून घेते. अशा प्रकारे मी छोट्या आकारात बनवते आणि ती भाजून घेतली. आता टिफिनसाठी मुलांसाठी मी इथं डब्याला गोड चपाती बनवते. तर त्यासाठी मी या अलीकडच्या डब्यामध्ये या डब्यामध्ये मी जे काही मिश्रण बनवून ठेवलं आहे, म्हणजे जे गोड चपाती बनवण्यासाठी यामध्ये शेंगदाणे, तीळ, काजू, बदाम याचं कूट करून मी ठेवलं आहे आणि त्यामध्ये साखर घातली आहे त्या अंदाजे किती गोड पाहिजे त्या अंदाजे. आणि मी असं डब्यामध्ये भरून ठेवते, म्हणजे डब्याला चपाती जर गोड करून द्यायची झाली किंवा भुकेच्या मुलांना भूक लागली तर त्यांना खाण्यासाठी जर गोड चपाती बनवायची असेल तर पटकन चपातीचं पीठ तर घेऊन त्यामध्ये मग हे सारण भरून छानपैकी चपाती होते. याच्यावरती चपाती भाजताना जर थोडंसं तूप लावलं तर तूपही मुलं आवडीने खातात मग, आणि त्यामध्ये हे गोड सारण असतं त्याच्यामुळे छान लागतं. तर तुपाबरोबर हे मस्त लागते पोळी चपाती, लहानांनाच काय मोठ्यांनाही आवडते. त्याच्यामुळे मी असं मिश्रण करून ठेवते, मग ते सोपं पडतं सकाळच्या डब्यासाठी, अगदी घाईघाईमध्ये पटकन होऊन जातं, कारण चपाती भाजी तर असतेच, त्याच्याबरोबर मग दररोज पोहे किंवा शिरा आणखी काय काय द्यायचं ना दररोज, त्यामध्ये मग हे बरं पडतं आणि हेल्दी ऑप्शन पण होतो. हा साखर तेवढी येते त्यामध्ये, पण ठीक आहे, चालतंय कधीतरी. आता इथे आपली डाळ बघतोय आपण, डाळ झाली आहे, चांगली वाफ लागली आहे त्याला.
मस्तपैकी शिजली बघा, सुट्टी सुट्टी झाली आहे. जर ह्याच्यामध्ये थोडं जरी पाणी जास्त पडलं ना तर ही डाळ गिजगा होते अशी, म्हणजे अशी तुटते डाळ. मग त्याला अंदाजे व्यवस्थित पाणी घालायचं. तुम्हाला आजची रेसिपी कशी वाटली, व्हिडिओ कसा वाटला, जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि आनंदी राहा. Okay, bye.